दररोज शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून अशी आपण इन्फॉर्मेशन घेत असतो. MPSC previous year question आहे, त्या पद्धतीने इतिहासाशी संबंधित हा प्रश्न आहे आणि महत्त्वाचे उठाव आहेत त्यावर आधारित हा प्रश्न आहे. या उठावामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, एकीकडे उठाव दिलेला आहे कोणी केला तो आणि दुसरीकडे त्याचं ठिकाण दिलेलं आहे. पुढच्या प्रश्नांमध्ये समोर आयोग तुम्हाला कदाचित याचं नेतृत्व सुद्धा विचारू शकते. नेतृत्व कोणी केलं होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, मोपल्यांचं बंड होतं, मोपल्यांचं बंड होतं ते कुठल्या ठिकाणाशी जोडणार आहे? केरळ. कारण काय, तर या ठिकाणी हे बंड झालं होतं, त्याचं नेतृत्व करत होते सय्यद फदल नावाचे व्यक्ती. कारण काय होतं, नवीन भूमी व्यवस्था, त्याच्यामुळे ते बंड करण्यात आलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघतो कोलांचा उठाव आहे तो कुठे आहे. आता जर तुम्हाला इथे सांगितलेले मोपल्यांचं बंड जर केरळ आहे आणि असं फक्त 1 आणि 4 ऑप्शन मध्ये दिलेलं आहे, 1 आणि 4च आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, म्हणजे 2 आणि 3 आपण एलिमिनेट करू. आता 1 आणि 4 जर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तर बघा 1 आणि 4 मध्ये बी ला कशाची जोडी लावलेली आहे, 3शी लावलेली आहे, म्हणजे बिहारशी लावलेली आहे. कोलांचा उठाव कुठे आहे, काय आहे तुम्हाला माहिती नसेल तरी सुद्धा प्रश्नाच्या उत्तरामधून ऑप्शन मधून सुद्धा तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. म्हणजे इथे तुमचा टाइम वाचला, कोलांचा उठाव बिहारमध्ये आहे हे तुम्हाला शोधायची गरज नाही पडली. आता संथाळांचा उठाव आहे तो संथाळांचा उठाव कोणत्या ठिकाणी होता? संथाळांचा उठाव आपल्याला बंगालमध्ये पाहायला मिळतो. कारण काय, भागलपूर किंवा राजमहल टेकड्या होत्या त्या ठिकाणी तो उठाव झाला होता आणि त्याचे नेतृत्व जे होते ते सिद्धो आणि कान्हो हे करत होते. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते की संथाळांचा राग शांत करण्यासाठी संथाळ परगणा निर्माण करण्यात आला होता. हा याआधी आयोगाने प्रश्न विचारलेला आहे आणि यामध्ये सिद्धो आणि कान्हो जे नेतृत्व करत होते त्यांना ठार मारण्यात आले होते. पुढे संथाळ जे होते ते खूप जास्त तापले होते, म्हणून त्यांचा राग शांत करण्यासाठी संथाळ परगणा निर्माण करण्यात आला होता. हे माहिती पाहिजे, आयोगाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण बघतो भिल्लांचा उठाव. हा भिल्लांचा उठाव कुठे झाला होता? खानदेशामध्ये, महाराष्ट्रामध्ये. आता भिल्ल आहेत, भिल्लांशी संबंधित सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. खानदेश या ठिकाणी झाला होता आणि त्याचे नेतृत्व त्र्यंबकजी डेंगडे आणि पेशवा बाजीराव हे करत होते आणि भिल्लांच्या स्वायत्ततेवर आक्रमण केल्यामुळे हा उठाव करण्यात आला होता. पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल 2, 3, 4 आणि 1 आणि हे ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेलं आहे. अशाच पद्धतीने डेली आपण प्रश्नांचा अनालिसिस घेणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता. अपडेट नोट्स वगैरे, PDF वगैरे बाकीच्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगू शकता. धन्यवाद.